Smart Ahmednagar news.
दिपगंगा भागीरथी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस साठी विविध क्षेत्रातून प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन. सांगली. दिपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य संचलित शारदा वृद्ध सेवाश्रम आयोजित दिपगंगा भागीरथी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार तेवीस या संपन्न झालेल्या अविस्मरणीय अशा भव्य दिव्य नेत्रदीपक सोहळ्यानंतर दिपगंगा भागीरथी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस या अंतर्गत महामहिम जीवन गौरव पुरस्कारासह आदर्श पालक, मातापिता, वीर जवान, कृषीभूषण, समाजरत्न, आदर्श प्रशासक, उद्योगभूषण, धन्वंतरी, शिक्षक गुरुरत्न, साहित्यरत्न, संशोधकता, क्रीडारत्न, कलारत्न, नीतिप्रज्ञ, न्यायरक्षक आणि निर्भीड पत्रकारिता सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस अशा चौदा विविध क्षेत्रातील अत्युच्च मानाच्या अलौकिक अशा चौदा विविध राज्यस्तरीय पुरस्कारासाठी आपले प्रस्ताव पाठवावेत असे आवाहन दिपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, कुपवाड, जिल्हा सांगली या नोंदणीकृत राष्ट्रीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्रातील प्रसिद्ध साहित्यिक, समाजसेवक हिंदरत्न दीपक लोंढे यांनी केले आहे. सदर देय पुरस्कार संपूर्णपणे निशुल्क आहे. पुरस्काराचे स्वरूप आकर्षक सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, मानाचा फेटा, पुष्पगुच्छ आणि पुस्तकं इत्यादी आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळा सांगली येथे उच्च व अतिउच्च प्रशासकीय अधिकारी आणि सन्माननीय पाहुण्यांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार असून पुरस्कारासाठी निवड केलेल्या मान्यवर व्यक्तींनी स्वतः पुरस्कार स्वीकारण्यासाठी येणे बंधनकारक आहे. तेव्हा इच्छुकांनी आपापल्या क्षेत्रातील आपली सविस्तर माहिती आपल्या फोटोसह सोबत दिलेल्या ईमेलवर किंवा पत्त्यावर दिनांक दहा मे दोन हजार चोवीसच्या आत पोहोचतील अशा प्रकारे स्पीड पोस्टाने किंवा कुरिअरने तात्काळ पाठवावी. अधिक माहितीसाठी संपर्क हिंदरत्न दीपक लोंढे, शहाऐंशी अडुसष्ट पंचवीस पंचावन्न झिरो तीन, व्हॉट्सअप आणि ईमेल दीपक लोंढे दिपगंगा भागीरथी एकशे एक at the rate Gmail dot com. आपली माहिती पाठवण्याचा पत्ता: शारदा वृद्ध सेवाश्रम, सर्वे नंबर एकशे शेहेचाळीस ऑब्लिक एक बी, एकशे शेहेचाळीस, चव्हाण प्लॉट, एकता कॉलनी, खातेनगर, तिसरी गल्ली पाठीमागे, मिरजगाव मालगाव मिरज मालगाव रोड, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली चारशे सोळा चारशे दहा. संपर्क शहाऐंशी अडुसष्ट पंचवीस पंचावन्न झिरो तीन. व्हॉट्सअप व संवादाकरिता चौऱ्याऐंशी तीनशे वीस दोनशे अकरा झिरो एक.
Smart Ahmednagar news.